हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी चालले गणपती बाप्पा बघायला माझ्या फ्रेंडच्या घरी. फ्रेंड्स, मी माझ्या फ्रेंडच्या घरी आलेले आहे. आता तुम्हाला मी दाखवते. ही बघा फ्रेंड्स, गेली तिकडे बोलतात अवतार बघा. अश्विन बघ इकडं, आम्ही स्कूल फ्रेंड आहे.
दाखवते.
ए खरोखर ब्लॉग बोलत आहे.
हाय बोल.
हाय.
आणि ही एक फ्रेंड आहे माझी सुषमा.
हाय, खरोखर ए खरोखर बोलत
आम्ही तिघी बेस्ट फ्रेंड होतो स्कूलमध्ये.
जरा चांगलं बोलले असते, मेकअप केला असता.
आहे.
असंच चांगलं असतं.
रियालिटी एकदम नॅचरल नॅचरल फोटो आहेत ना.
हो, असा चांगला.
मेकअप करून काय ते आपला चेहरा लपून जाते. हे ओरिजिनल चेहरे.
हो, ते तर आहेच, पण जरासा काहीतरी.
असू दे गे, तरी छान दिसतेस.
ऐक, या सर्वांचे कपलचे एक एक फोटो काढूया.
चला, हे रॉंग बोलली, कपल बोलली, मी सिंगल आहे.
ब्लॉग बनव.
फ्रेंड्स बघा, सुषमा मोदक बनवते.
नवीन नवीन स्टुडंट.
तुटला बघ तो साईडनी.
हे कसं बघ.
मला पण जागा द्या. ए बघ माझा, मला पाकळ्या नाही एवढ्या व्यवस्थित आल्या.
ए नाही येत, कशाला हे करायचं.
एक मोदकाची वाट लावली नी.
मी वाट लावायलाच आले. तुम्हाला वाटतंय मी ते मदत करायला आले.
आणि इथं मोदक बनवतात.
फर्स्ट बनवलाय, फर्स्ट टाइम.
का तुम्हाला पण येत नाही का?
कोणी?
अच्छा, ती सुषमा नाही काय?
सुषमाने. आता बघ येईल चांगला माझा.
डेकोरेशन खूपच छान केले. थोड्या वेळाने आरती चालू होणार आहे.
उत्तरी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. तुळशी माळा गळा घेऊन कंठी, कासे पितांबरी कस्तुर ललाटी, देवी सुखनित्य येऊन या भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई राणी सकळा, ओवाळती साचा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. ओवाळू आरत्या कुरवंट्या येती, चंद्रभागे माझी सोडून या देती, चंद्रभागा.
आरती झालेली आहे, आता मी चाललो जेवायला.
जेवण छान बनवलंय ना?
मस्त बनवलं.
आता गेले.
काय झालं? टिका झाला. भाई पाणी नाही दिला हर्षद.
सगळं मिक्स केलं ना म्हणून थोडं थोडं खाव.
तर फ्रेंड्स, मी घरी आलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.